मित्रांनो नमस्कार, मी Shrikant Deshpande. Digital Vidnyan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 9वी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 व भाग 2 या विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षा 2024 याची एक नमुना प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षामध्ये येईल की घटक चाचणी क्रमांक 2 किंवा युनिट टेस्ट नंबर 2 ही कशा प्रकारची परीक्षा असते, किती मार्कांची असते व कोणकोणते पाठ यामध्ये विचारले जातील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये प्रश्न कोणत्या प्रकारचे असतील, कशा प्रकारचे प्रश्न असतील व त्या सर्व प्रश्नांची उत्तर आपण कशी लिहिणे आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळतील. त्यामुळे अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर घटक चाचणी क्रमांक 2 विज्ञान भाग 1 व भाग 2 एकूण 20 अधिक 20 एकूण 40 गुणांची असते. भाग 1 20 गुणांचं, भाग 2 20 गुणांची, अशी एकूण 40 गुणांची ही परीक्षा असते. यामध्ये भाग 1मध्ये आपल्याला कोणत्या प्रकारचे पाठ विचारले जातील व भाग 2मध्ये कोणते पाठ विचारले जातील त्याहीविषयी माहिती करून घ्या, म्हणजे लक्षामध्ये येईल. तर या ठिकाणी प्रकरण 11वे प्रकाशाचे परावर्तन, त्यानंतर प्रकरण 12वे ध्वनीचा अभ्यास, प्रकरण 13वे कार्बन एक महत्त्वाचे मूलद्रव्य हे भाग 1मधील पाठ असतील. भाग 2मधील सजीवांमधील जीवन प्रक्रिया, त्यानंतर प्रकरण 16वे अनुवंशिकता व परिवर्तन, 17वे प्रकरण जैवतंत्रज्ञानाची ओळख व 18वे प्रकरण अवकाश निरीक्षण दुर्बिणी. तर या सर्व पाठांचा समावेश भाग 2मध्ये असेल. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम भाग 1मध्ये 20 गुणांची चाचणी कशी आहे त्याविषयी माहिती घेऊया आपण. यामध्ये प्रश्न पहिला, अ दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून पर्याय क्रमांक दिलेल्या विधानासमोर लिहा. आपल्याला योग्य पर्याय क्रमांक लिहायचा आहे. पहिला उपप्रश्न, गोलीय आरशाचा ध्रुव व मुख्य नाभी यातील अंतराला टिंबटिंब म्हणतात. पर्याय पाहूया. नाभी अंतर, वक्रता व्यास, ध्रुवीय अंतर व वक्रता त्रिज्या. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक अ नाभी अंतर याचं योग्य उत्तर असेल. पुढील उपप्रश्न, ध्वनीच्या वारंवारतेचे SI एकक काय असेल खालीलपैकी? न्यूटन, वॅट, जूल का हर्ट्स? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ड हर्ट्स हे ध्वनीच्या वारंवारतेचं SI पद्धतीमधील एकक असेल.
असंपृक्त हायड्रोकार्बनमध्ये किमान एक बंध हा टिंबटिंब असतो. कसा असतो? पर्याय पाहूया. एकेरी, दुहेरी, तिहेरी आणि शेवटचा पर्याय ड बहुबंध. लक्षात घ्या, असंपृक्त आणि संपृक्त असे हायड्रोकार्बनचे दोन प्रकार आहेत. संपृक्त हायड्रोकार्बन म्हणजे असं हायड्रोकार्बन की ज्याच्यामध्ये कार्बन कार्बनमध्ये एकेरी सहसंयोज बंध असतो. तर असंपृक्त हायड्रोकार्बन म्हणजे असे हायड्रोकार्बन्स ज्यामध्ये कार्बन कार्बनमध्ये एकतर दुहेरी अथवा तिहेरी बंध असतो. परंतु इथं दोन्ही पर्याय दिलेत, एकेरी तर येत नाही, दुहेरी नाही आहे, तिहेरी नाही. योग्य उत्तर काय असेल? बहुबंध. कारण दुहेरी अथवा तिहेरी बंध असणे ह्यालाच आपण काय म्हणतो? बहुबंध. त्यामुळे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक ड बहुबंध. प्रश्न पहिला ब, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 2 गुणांसाठीचा प्रश्न असेल हा. खालील विधान सत्य किंवा असत्य ते लिहा. अँथ्रासाईटमध्ये कार्बनचे प्रमाण सुमारे 95% असते. अँथ्रासाईट काय असेल? हा कोळशाचा एक प्रकार आहे. आपल्याला माहिती आहे की कोळशांचे कार्बनच्या टक्केवारीनुसार एकूण 4 प्रकार पडतात. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे हे विधान अगदी बरोबर आहे. पुढे जाऊया. नाव लिहा. किंवा नाव लिहायचं आपल्याला की सौर उपकरणामध्ये कोणत्या प्रकारचा आरसा वापरला जातो. सौर उपकरणामध्ये अंतर्वक्र प्रकारचा आरसा हा वापरला जातो. प्रश्न दुसरा, खालील विधानांची शास्त्रीय कारणे लिहा. कोणतेही दोन, इथं आपल्याला 3 विचारले जातील, त्यापैकी 2 लिहायची आहेत. सरावासाठी आपण 3ही घेत आहोत. 4 गुणांचा प्रश्न असेल हा. अंतर्वक्र आरशास अभिसारी आरसा म्हणतात. कारणं लिहायची आहेत. तर अंतर्वक्र आरशामुळे प्रकाश किरणांचे अभिसरण, अभिसरण म्हणजेच काय, सर्व प्रकाश किरणं एकत्र येतात, म्हणून अंतर्वक्र आरशास अभिसारी आरसा असेही म्हणतात. पुढे जाऊया. चित्रपटगृह, सभागृह यांची छते वक्राकार स्वरूपात बनवलेली असतात. का बनवलेली असतात? कारण सांगायचे. पहिला मुद्दा, अनावश्यक निनाद टाळण्यासाठी म्हणजेच गोंगाट गोंधळ टाळण्यासाठी सभागृह, चित्रपटगृह यांचे छते वक्राकार बनवलेली असतात. तसे न केल्यास अनावश्यक निनादामुळे संगीताची तीव्रता वेगळेपणाने ऐकू येणार नाही. त्यामुळं चित्रपटगृह, सभागृह यांची छते ही वक्राकार स्वरूपाची बनवलेली असतात, जेणेकरून पुढून निर्माण केले जाणारे सर्व ध्वनितरंग शेवटच्या श्रोत्यापर्यंत, ऐकणाऱ्यापर्यंत हे अगदी व्यवस्थितपणे पोचले पाहिजेत. पुढे जाऊया.
ग्राफाईटचा उपयोग दागिन्यामध्ये केला जात नाही. त्याचं कारण म्हणजे हे बघा, निसर्गामध्ये सापडणारे ग्राफाईट हे काळे, मऊ व गुळगुळीत असते आणि आपल्याला माहिती आहे की दागिने बनवताना कठीण धातूंचा वापर केला जातो आणि ग्राफाईट हे कठीण नसल्यामुळे दागिने बनवत असताना त्या दागिन्यांमध्ये ग्रॅफाईटचा वापर केला जात नाही. शास्त्रीय कारणे लिहित असताना आपल्याला किमान 2 मुद्दे लिहिणे आवश्यक आहेत. एका मुद्द्याला 1 गुण, दुसऱ्या मुद्द्याला 1 गुण, असे आपल्याला एकूण दोन्ही गुण मिळवता येतील. पुढे जाऊया. प्रश्न दुसऱ्यामधील ब, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणते 3? पहिला, फरक स्पष्ट करा. हा एकूण 6 गुणांचा प्रश्न मित्रांनो लक्षात असू द्या. यामध्ये आपल्याला एकूण 4 उपप्रश्न विचारले जातील, त्यापैकी 3 लिहायचे आहेत. सरावासाठी आपण 4ही घेत आहोत. फरक स्पष्ट करा, अंतर्वक्र आरसा आणि बहिर्वक्र आरसा. सुरुवातीला घेऊया अंतर्वक्र आरसा, त्यानंतर बहिर्वक्र आरसा. अंतर्वक्र आरसा म्हणजेच अंतर्वक्र पृष्ठभाग परावर्तक असलेला गोलीय आरसा होय. मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, अंतर्वक्र आरसा म्हणजे असा आरसा की ज्याचा आतील पृष्ठभाग हा परावर्तक आहे. समजा अशा प्रकारचा आरसा आहे आणि हा जो आतील पृष्ठभाग आहे हा परावर्तक आहे, म्हणजेच याला लेप जो आहे बाहेरच्या बाजूने द्यावा लागेल, म्हणजेच मधला पृष्ठभाग हा परावर्तनशील होईल. तर अगदी याच प्रकारे बहिर्वक्र आरसा म्हणजे बहिर्वक्र पृष्ठभाग परावर्तक असलेला गोलीय आरसा. चला अशाच प्रकारे पाहूया आपण. इथं केवळ लेप मधल्या बाजूने द्यायचे, परावर्तक पृष्ठभाग हा बाहेरच्या बाजूला असेल. पुढे अंतर्वक्र आरशामुळे वास्तव व आभासी अशा दोन्ही प्रकारच्या प्रतिमा मिळतात, परंतु बहिर्वक्र आरशामुळे केवळ आभासीच प्रतिमा निर्माण करता येते. आपल्याला फरक स्पष्ट करा हा प्रश्न एकूण 2 गुणासाठी विचारला जातो. याचं उत्तर लिहित असताना फरकाचे अचूक 2 मुद्दे लिहिणे अत्यंत आवश्यक आहेत. 2पेक्षा अधिक मुद्दे येत असतील तर नक्कीच आवश्यक लिहा, कारण एखादा मुद्दा जर समजा काही कारणास्तव चूक झाला तर इतर दुसरे मुद्दे आपल्याला नक्कीच पैकीच्या पैकी गुण मिळवून देण्यात मदत करतील. त्यामुळे आपण पुढचेही मुद्दे घेऊया. तर अंतर्वक्र आरशामुळे तयार होणारी प्रतिमा वस्तूच्या स्थानानुसार वस्तूपेक्षा मोठी अथवा लहान किंवा वस्तू एवढीच असते, परंतु बहिर्वक्र आरशामुळे निर्माण होणाऱ्या प्रतिमा या नेहमी वस्तूपेक्षा लहानच असतात. शेवटचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, अंतर्वक्र आरशाची मुख्य नाभी आरशाच्या समोर असते, तर बहिर्वक्र आरशाची मुख्य नाभी आरशाच्या पाठीमागे असते. तर या चारपैकी कोणतेही 2 अचूक मुद्द्याच्या जोडी आपण लक्षामध्ये ठेवणं आवश्यक आहे. दुसरा उपप्रश्न, प्रकाशाच्या परावर्तनाचे नियम लिहा. एकूण 3 नियम आहेत.
तर ते तिन्ही नियम आपण क्रमाक्रमाने लिहूया. तर प्रकाश परावर्तनाचे तीन नियम खालीलप्रमाणे. पहिला नियम, आपातन कोन व परावर्तन कोन समान मापाचे असतात. आपाती किरण, परावर्तित किरण व स्तंभिका एकाच प्रतलात असतात. शेवटचा नियम, आपाती किरण व परावर्तित किरण स्तंभिकेच्या विरुद्ध बाजूस असतात. तर हे तीन नियम आपल्याला लिहिणे आवश्यक आहेत. पुढे जाऊया, व्याख्या लिहा प्रतिध्वनी व निनाद. सुरुवातीला व्याख्या घेऊया प्रतिध्वनीची. प्रतिध्वनी म्हणजे मूळ ध्वनीची कोणत्याही पृष्ठभागावरून परावर्तनामुळे होणारी पुनरावृत्ती, म्हणजे प्रतिध्वनीमध्ये परावर्तन होणं आवश्यक आहे. पुढे जाऊया. निनाद म्हणजे काय? ध्वनितरंगाचे पुन्हा पुन्हा परावर्तन झाल्यास ध्वनितरंग एकत्र येऊन सतत जाणवेल असा एक ध्वनी तयार होतो. याचा परिणाम ध्वनीचे सातत्य राहण्यात होतो, यालाच निनाद असे म्हणतात. त्यानंतर जाऊया पुढे. इथे एक उदाहरण दिलं मित्रांनो, अतिशय सोपं उदाहरण आहे. उदाहरण वाचूया. कड्यासमोर उभे असलेल्या माणसाने बंदुकीतून गोळी उडवल्यानंतर त्या आवाजाचा प्रतिध्वनी 1.6 सेकंदांनी ऐकल्यास त्या माणसाचे त्या कड्यापासूनचे अंतर काढा. ध्वनीचा हवेतील वेग दिलेला आहे 340 मीटर प्रति सेकंद. इथं ज्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत आणि कोणती गोष्ट शोधायची आहे ती आपण लिहून घेऊया, म्हणजे लक्षामध्ये येईल की आपल्याला कोणतं सूत्र वापरायचं आहे. तर सुरुवातीला लिहूया दिलेली माहिती. दोन गोष्टी दिलेल्या आहेत. पहिली गोष्ट दिलेली आहे ते म्हणजे एकूण लागलेला वेळ. एकूण लागलेला वेळ किती वेळ लागलेला आहे? 1.6 सेकंद. पुढे त्यानंतर काय लागलं दिलेलं आहे आणखी आपल्याला ध्वनीचा हवेतील वेग दिलेला आहे. हा वेग आपण व्हीने दर्शवतो आणि कालावधी टीने. ठीक आहे. वेग किती आहे? 340 मीटर प्रति सेकंद. तर इथं काय शोधायचं आपल्याला? इथं शोधायचं आहे अंतर, त्यामुळे अंतर बरोबर प्रश्नार्थक चिन्ह. इथं एक गोष्ट लक्षात घ्या, हा जो वेळ दिलेला आहे हा प्रतिध्वनी ऐकू येण्याचा वेळ आहे. म्हणजेच त्या कड्यासमोर बंदुकीतून गोळी जाळल्यानंतर प्रतिध्वनी ऐकू येण्यासाठी 1.6 सेकंद इतका वेळ लागला आहे. परंतु त्या कड्यापर्यंत जाण्यासाठी किती वेळ लागला असेल? तर 1.6च्या अर्धा वेळ लागला असेल. त्यामुळे एक गोष्ट लक्षात असू द्या, ध्वनीला त्या कड्यापर्यंत जाण्यासाठी लागलेला वेळ हा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तो आपण टीने दर्शवूया. हा किती असेल मग? 1.6 सेकंद भागिले 2 घ्यावं लागेल. हे कॅल्क्युलेट केल्यावर लक्षात येईल आपल्याला उत्तर किती येईल, 0.8 सेकंद. हा इतका वेळ लागला बंदुकीतून गोळी उडवल्यानंतर ध्वनी तरंग त्या कड्यापर्यंत जाण्यासाठी. ठीक आहे, आता आपल्याला टीची किंमत माहिती आहे, त्यानंतर व्हीची किंमत माहिती आहे. अंतर शोधूया. आपल्याला सूत्र माहिती आहे, अंतर बरोबर काय असतं? अंतर बरोबर वेग गुणिले लागलेला कालावधी. ठीक आहे, मग इथं सूत्र काय येईल मित्रांनो? अंतरासाठी काय घेतो आपण? एस, वेगासाठी व्ही, कालावधीसाठी टी. इथं पुढे लिहूया. मग एस शोधायचं आहे, व्हीची किंमत किती आहे दिलेली आहे 340 गुणिले, चला टीची किंमत किती आली आहे 0.8. हे ज्यावेळेस आपण सोडवून घेऊ त्यावेळेस लक्षात येईल 272 मीटर इतकं अंतर त्या कड्यापासून त्या व्यक्तीचं असेल. ठीक आहे, तर आपण अंतर काढलेलं आहे, अंतराची किंमत किती आली आहे 272 मीटर. पुढे जाऊया. कार्बन डायऑक्साईड वायूचे कोणतेही 4 उपयोग लिहा. पहिला उपयोग, फसफसणारी शीतपेये तयार करण्यासाठी CO2चा वापर केला जातो. शीतपेये म्हणजे कोल्ड ड्रिंक्स. पुढे कार्बन डायऑक्साईड वायूचा शुष्क बर्फ किंवा ड्राय आईस म्हणून शीतकपाटांमध्ये तसेच दूध व दुग्धजन्य पदार्थांना थंड करण्यासाठी वापर केला जातो. याचबरोबर सिनेमा, नाटकांमध्ये धुक्यासारखे परिणाम मिळवण्यासाठी या CO2चा वापर केला जातो. आणखी एक उपयोग, अग्निशामक यंत्रात रासायनिक अभिक्रियेने तयार होणाऱ्या किंवा उच्च दाबाखाली ठेवलेल्या CO2चा उपयोग केला जातो. चौथा उपयोग, कॉफीमधून कॅफीन काढून टाकण्यासाठी द्रवरूप CO2चा वापर केला जातो. 2 गुणासाठीचा प्रश्न, प्रत्येक एका उपयोगाला अर्धा गुण तुम्हाला दिला जाईल. आणखी एक सर्वात महत्त्वाचा पाचवा उपयोग, हवेतील कार्बन डायऑक्साईडचा उपयोग वनस्पती प्रकाश संश्लेषणासाठी करत असतात. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 3, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यामध्ये एकूण 3 उपप्रश्न आहेत. पहिला उपप्रश्न 2 गुणासाठीचा, हिऱ्याचे कोणतेही 4 उपयोग लिहा. काच कापण्याच्या व खडकाला छिद्र पाडण्याच्या उपकरणामध्ये हिरे वापरतात. त्यानंतर अलंकार तयार करण्यासाठी हिऱ्याचा वापर होतो. डोळ्यांची शस्त्रक्रिया करण्याच्या उपकरणांमध्ये हिऱ्याचा वापर केला जातो. चौथा उपयोग, हिऱ्याच्या बुकटीचा वापर दुसऱ्या हिरांना चकाकी देण्यासाठी केला जातो. पुढचा उपप्रश्न, अंतर्वक्र आरशाचे उपयोग लिहा. हा देखील 2 गुणांसाठी आहे, केवळ उपयोग लिहायचे आहेत.
तर टॉर्चेस आणि हेडलाईट्समध्ये अंतर्वक्र आरशाचा उपयोग केला जातो. फ्लड लाईट्समध्ये, प्रोजेक्टर लॅम्पमधील परावर्तक आरशांमध्ये, सौर उपकरणामध्ये उष्णता प्रारणे गोळा करण्यासाठी या अंतर्वक्र आरशाचा वापर केला जातो. दाढीचा आरसा, दंतवैद्याचा आरसा, डेंटिस्ट, दातांचा डॉक्टर, त्या ठिकाणी अंतर्वक्र आरसा वापरला जातो. आणि शेवटी सौर भट्टीमध्ये देखील या अंतर्वक्र आरशाचा वापर केला जातो. शेवटचा प्रश्न हा एक गुणासाठी असेल. ध्वनी म्हणजे काय, त्याची व्याख्या लिहायची केवळ. ध्वनी ही एक प्रकारची ऊर्जा असून ती आपल्या कानात ऐकण्याची संवेदना निर्माण करते. तर मित्रांनो, अशा प्रकारे विज्ञान भाग 1 20 गुणांची आपण पूर्ण प्रश्नपत्रिका अभ्यासले. पुढे जाऊया विज्ञान भाग 2कडे. यामधील पहिला प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून दिलेल्या विधानासमोर लिहा. 3 गुणांसाठीचा प्रश्न असेल. पहिला उपप्रश्न, मूल जन्मास येताना गर्भाशय आकुंचित करणे हे टिंबटिंब संप्रेरकाचे कार्य आहे. पर्याय पाहूया. प्रोलॅक्टिन, ऑक्सिटोसिन, ल्युटिनायझिंग आणि प्रोजेस्टेरॉन. तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ब, ऑक्सिटोसिन. दुसरा उपप्रश्न, DNAचा शोध टिंबटिंब यांनी लावला. शास्त्रज्ञाचं नाव सांगायचं. वॅटसन आणि Crick, Gregor Mendel, Friedrich Miescher. शेवटचा पर्याय ड, टर्नर. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक क, फ्रेडरिक मिशर. उपप्रश्न क्रमांक 3, अवकाश निरीक्षणासाठी दुर्बिणीचा वापर सर्वप्रथम टिंबटिंब या शास्त्रज्ञाने केला. पर्याय पाहूया. आर्किमेडिज, जूल, न्यूटन. पर्याय क्रमांक ड, गॅलिलिओ. अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक ड, गॅलिलिओ. पुढे जाऊया. प्रश्न पहिला ब, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 2 गुणांसाठीचा प्रश्न आहे. खालील विधान सत्य किंवा असत्य ते लिहा, किंवा विधान चूक की बरोबर ते लिहा. GMRT ही रेडिओ दुर्बीण पुण्याजवळ नारायणगाव येथे उभा करण्यात आलेली आहे. तर हे विधान पूर्णपणे सत्य आहे किंवा बरोबर आहे. पुढे खालील सहसंबंध पूर्ण करा. 44 अधिक X Turner syndrome. त्यानंतर पुढे 44 अधिक XXY. पुढे आपल्याला सहसंबंध पूर्ण करायचं आहे. म्हणजेच या विकृतीचं नाव सांगायचं की ज्याच्यामध्ये 44 अधिक XXY एक एक्स गुणसूत्र अधिकचं असतं, तर याला म्हटलं जातं क्लाइनफेल्टर्स सिंड्रोम. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 2, खालील विधानांची शास्त्रीय कारणे लिहा. 3 विचारली जातात, त्यापैकी 2 लिहायची आहेत. सरावसाठी आपण 3ही घेत आहोत.
पहिला प्रश्न, DNA रेणूला पेशीचे प्रधान रेणू असे म्हणतात, त्याचं कारण लिहायचे. तर DNAचे रेणू विषाणू जीवाणूपासून माणसांपर्यंत बहुतेक सर्व सजीवांत आढळतात. हे रेणू पेशीचे कार्य, वाढ व विभाजन अथवा प्रजनन नियंत्रित करतात. म्हणजेच पेशीमध्ये घडणारे सर्व काही महत्त्वाचे प्रक्रिया या DNA मार्फतच नियंत्रित केल्या जातात. म्हणूनच त्यांना प्रधान रेणू किंवा मास्टर मॉलिक्यूल असं म्हटलं जातं. पुढे जाऊया. शरीरातून अपायकारक किंवा टाकाऊ पदार्थ उत्सर्जित होणे आवश्यक आहेत. कारण सांगत असताना दोन मुद्द्यामध्ये सांगायचं आहे. पहिला मुद्दा त्याला एक गुण असेल, दुसरा अचूक मुद्दा त्याला एक गुण असेल. तर यातील पहिला मुद्दा पहा, आपल्या शरीरात विविध जीवन प्रक्रिया ह्या सततच सुरू असतात. या जीवन प्रक्रिया सुरू असताना शरीरात नत्रयुक्त विविध विषारी टाकाऊ पदार्थ तयार केले जातात. तयार होणारे नायट्रोजनयुक्त विविध पदार्थ युरिया, युरिक ॲसिड अथवा अमोनिया या प्रकारच्या विविध स्वरूपामध्ये असतात व हे विषारी देखील ठरू शकतात. हे टाकाऊ पदार्थ शरीरात साठवले तर ते अपायकारक ठरू शकते, प्रसंगी मृत्यू देखील ओढवू शकतो. म्हणून हे अशा प्रकारचे विविध टाकाऊ पदार्थ, विषारी पदार्थ शरीरातून बाहेर टाकणे आवश्यक असतात. तिसरा उपप्रश्न, तंबाखूच्या धूम्रपानामुळे कर्करोग होतो. तंबाखूच्या धुरामध्ये pyridine, ammonia, aldehyde, furfural, carbon monoxide, nicotine, sulphur dioxide यासारखे धोकादायक संयुगे असतात आणि यांच्यामुळे अनियंत्रित पेशी विभाजन उद्भवते. तंबाखूचा धूर सूक्ष्म कार्बनच्या कणांनी पूर्णपणे भरलेला असतो. त्यामुळे फुफ्फुसातील निरोगी ऊतींचे रूपांतर काळपट रंगाच्या ऊतींच्या पुंजांमध्ये, समूहामध्ये, ग्रुपमध्ये होते आणि यामुळे कर्करोग होतो. एक गोष्ट लक्षात राहू द्या, तंबाखूच्या धुरामध्ये विविध प्रकारचे हे वायू आहेत, हे सर्व काही विषारी वायू आहेत, संयुग आहेत आणि तंबाखूच्या धुरामुळे आपल्या शरीरातील ज्या काही पेशी आहेत ना, या पेशींचं अनियंत्रित असं पेशी विभाजन होतं. पेशी विभाजन होत असताना त्यावरती नियंत्रण असतं, परंतु जर यावरचं नियंत्रण जर संपलं तर त्या ठिकाणी अनेक पटीने पेशींची निर्मिती व्हायला लागते एकाच ठिकाणी कमी जागेमध्ये. त्यामुळे तिथं एक गाठ तयार होते, त्या गाठीलाच आपण अर्बुद म्हणतो किंवा ट्यूमर म्हणतो आणि ट्यूमर म्हणजेच कर्करोग असतो. पुढे जाऊया. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, कोणते तीन. एकूण 6 गुणांचा प्रश्न असेल.
पहिला उपप्रश्न, प्रकाशानुवर्ती आणि जलानुवर्ती हालचाल म्हणजे काय? एक एक माहिती घेऊया. सुरुवातीला प्रकाशानुवर्ती हालचाल म्हणजे काय? कोणत्याही वनस्पतीची प्ररोह संस्था म्हणजेच शूट सिस्टम प्रकाश उद्दीपनास प्रतिसाद देते, म्हणजेच प्रकाश स्रोताच्या दिशेने तिची वाढ होते. वनस्पतींनी दाखवलेल्या या हालचालीस प्रकाशानुवर्ती हालचाल म्हणतात. ही गोष्ट लक्षात राहू द्या. प्ररोह संस्था म्हणजे काय? वनस्पतीचे दोन भाग पडतात मित्रांनो. एक असा भाग जो जमिनीच्या बाहेर आहे, दुसरा भाग जमिनीच्या आत असतो. बाहेरच्या भागाला म्हणायचं प्ररोह संस्था, जमिनीच्या आतील भागाला म्हणायचं मूळ संस्था. तर जमिनीच्या बाहेरचा जो भाग आहे, ज्याला आपण फांद्या म्हणूया किंवा खोड असेल, त्या सर्व भागांना प्ररोह संस्था असं म्हटलं जातं. पुढे जलानुवर्ती वनस्पतींची मूळ संस्था पाणी या उद्दीपनाला प्रतिसाद देते आणि या प्रतिसादांना जलानुवर्ती हालचाल असं म्हटलं जातं. पुढे चेतापेशीची नामनिर्देशित आकृती काढा. ही अशा प्रकारची आकृती काढायची. आकृती काढल्यानंतर काही नावं अत्यंत महत्त्वाची आहेत. पहिलं नाव पेशिका, त्यानंतर वृक्षिका, त्यानंतर अक्षतंतू, त्याचबरोबर अक्षतंतूचे अग्र, हे चार नावे येणे आवश्यक आहेत. यामध्ये केंद्रक हे देखील विसरू नका. पुढे जाऊया. क्लाइनफेल्टर सिंड्रोम म्हणजे काय? पुरुषांमधील लिंग गुणसूत्रातील अपसामान्यतेमुळे हा विकार उद्भवतो. लिंग गुणसूत्रातील अपसामान्यता म्हणजे एकतर लिंग गुणसूत्र जे XX स्त्रियामध्ये असतं, XY पुरुषांमध्ये असतं, एकतर यांची संख्या वाढते अथवा कमी होते, याला आपण लिंग गुणसूत्रातील अपसामान्यता असं म्हणतो. तर त्यामुळे हा क्लाइनफेल्टर सिंड्रोम उद्भवत असतो. मग यामध्ये पुरुषांमध्ये 44 अधिक XY या खेरीज X ही एक गुणसूत्र अधिकचं असतं, त्यामुळे गुणसूत्रांची संख्या 44 अधिक XXY अशी होते. सामान्य पुरुषांमध्ये ती किती असते? 44 अधिक XY. परंतु क्लाइनफेल्टर सिंड्रोम झालेल्या पुरुषांमध्ये एक X गुणसूत्र हे अधिकचं येतं आणि यालाच काय म्हटलं जातं? क्लाइनफेल्टर. ज्या पुरुषांमध्ये गुणसूत्रे अशा स्वरूपात असतात हे पुरुष अल्पविकसित असतात आणि ते प्रजननक्षम नसतात. अशा प्रकारच्या विकृतीला क्लाइनफेल्टर सिंड्रोम असं म्हटलं जातं. प्रश्न चौथा, गुणसूत्र म्हणजे काय? गुणसूत्राचे प्रकार लिहा. केवळ प्रकार म्हणजे नावं लिहायची आहेत, प्रकार स्पष्ट करा असं कुठं उल्लेख नाही केला, त्यामुळे केवळ प्रकार लिहायचे आहेत.
व्याख्या घेऊया गुणसूत्रांची. सजीवांच्या पेशीकेंद्रात असणारा व अनुवंशिक गुणधर्म वाहून नेणारा घटक म्हणजेच गुणसूत्र. प्रकार पहा, मध्यकेंद्री, उपमध्यकेंद्री, अग्रकेंद्री व अंत्यकेंद्री हे गुणसूत्राचे प्रकार आहेत गुणसूत्र बिंदूच्या स्थानानुसार. पुढे परावर्तक दुर्बिणीचे दोन प्रकार कोणते? ते लिहा व त्यामध्ये कोणते आरसे वापरले जातात ते लिहा. तर परावर्तक दुर्बिणीचे दोन प्रकार, न्यूटन पद्धतीची दुर्बीण व कॅसेग्रेन पद्धतीची दुर्बीण. या दोन्ही दुर्बिणीमध्ये अंतर्वक्र व बहिर्वक्र असे दोन्ही प्रकारचे आरसे वापरले जातात. जाऊया प्रश्न 3 कडे. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे मुख्य उद्दिष्ट लिहा. 2 मार्कासाठीचा प्रश्न आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत सिकल सेल ॲनिमिया हा जो रोग आहे ह्याचे निदान केले जाते. यानुसार महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये सिकल सेल निदानासाठी असणारी सोल्युबिलिटी टेस्टची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. सिकल सेल ॲनिमिया म्हणजेच पांडुरोग, दात्रपेशी पांडुरोग, ह्यालाच आपण इंग्रजीमध्ये सिकल सेल ॲनिमिया असं म्हणतो, ज्यामध्ये आपली जी लाल रक्तपेशी आहे तिचा आकार अर्धचंद्राकृती होतो. ठीक आहे, पुढे जाऊया. फरक स्पष्ट करा, प्रमस्तिष्क व अनुमस्तिष्क. 2 गुणासाठीचा मुद्दा आहे. फरकाचे कोणते अचूक 2 मुद्दे आपल्याला लिहिणे आवश्यक आहेत. माहिती घेऊया प्रमस्तिष्क, त्यानंतर अनुमस्तिष्क. पहिला मुद्दा, मोठ्या मेंदूलाच प्रमस्तिष्क असं म्हणतात किंवा प्रमस्तिष्क यालाच मोठा मेंदू असंही म्हणतात. त्यानुसार अनुमस्तिष्ककडे जाऊया. लहान मेंदूलाच आपण अनुमस्तिष्क असंही म्हणतो. त्यानंतर प्रमस्तिष्कमध्ये मेंदूचा 2/3 भाग हा प्रमस्तिष्कने व्यापलेला असतो, तर मेंदूचा 1/3पेक्षा कमी भाग या अनुमस्तिष्कने व्यापलेला असतो. प्रमस्तिष्कचे कार्य ऐच्छिक हालचालीचे नियंत्रण करणे आहे, तर अनुमस्तिष्क हा हालचालीत सुसूत्रता आणणे व तोल सांभाळणे हे कार्य करत असतो. त्यानंतर जाऊया पुढील उपप्रश्नाकडे. नाव लिहा. मेंदूचा असा भाग जो मेंदूचा 2/3 इतका भाग व्यापतो. आत्ताच आपण याचं उत्तर पाहिलेलं आहे. याचं उत्तर आहे मित्रांनो प्रमस्तिष्क किंवा मोठा मेंदू हा आपल्या मेंदूचा 2/3 इतका भाग व्यापत असतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये विज्ञान भाग 1 20 गुण, विज्ञान भाग 2 20 गुण अशी एकूण 40 गुणांची आपली द्वितीय घटक चाचणी परीक्षा याविषयी आपण माहिती घेतलेली आहे. त्यानंतर काही दिवसामध्ये आपली द्वितीय सत्र परीक्षा देखील होईल, त्याचे देखील आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. त्यामुळे अशाच प्रकारचे विज्ञानविषयक व्हिडिओज व वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक अपडेट जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या Digital Vidnyan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.